एवढी कीव करावीशी वाटतेय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण मतं मागितली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सत्ताधारी विरोधक सर्व पक्षीयांना प्रेरणा दिली, जे छत्रपती शिवाजी महाराज ह्या राज्याचं नव्हे, देशाचं नव्हे, जगाचं एक सार्वभौम असं प्रेरणास्थान आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्ता आठ नऊ महिन्यापूर्वी उभा केलेला पुतळा जर कोसळत असेल तर या सरकारचा या सरकारबद्दलचा हा विश्वास कोसळलाय. छत्रपती शिवाजी महाराजांवरचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला नाही. म्हणजे भ्रष्टाचाराची एक परिसीमा असते. मग सत्ताधारी असतील, विरोधक असतील, विरोधकांनीही ही योग्य वेळी ज्यावेळेस पुतळ्याचं अनावरण होत होतं त्यावेळेस याला विरोध करायला पाहिजे होता. सत्ताधाऱ्यांनी त्याचं अनावरणच करायला नाही पाहिजे होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी फार विचारपूर्वक सर्व जाती धर्माचे मावळे सवंगडी एकत्र करून हे स्वराज्य उभं केलं. तिथं राजांनी कधीच गडबड केली नाही. पण तुम्ही फक्त नरेंद्र मोदी या राज्यामध्ये येणार आहेत आणि ते अनावरण करणार आहेत म्हणून ह्या पुतळ्याचं गडबडीत अनावरण केलं आणि छत्रपती शिवाजी राजांचा त्या प्रेरणास्थानाचा, ज्यांचं रक्त आमच्या सगळ्यांच्या धमन्यांमध्ये आज सळसळतंय, वाहतंय, त्यांचा पुतळा कोसळला. ह्याच्या एवढी वाईट आणि दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये नाही. या सरकारची कीव करावी वाटते. संबंधित जे कोण ठेकेदार असतील, ज्यांनी पुतळा बनवला, त्याची मापं चुकीची घेतली, काम निकृष्ट दर्जाचं केलं, त्या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या सरकारनं स्वतःहून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण मतं मागितली आणि सत्तेवर बसलो, त्यांचा पुतळा कोसळला म्हणून तुम्ही स्वतःहून लज्जित होऊन राजीनामे दिले पाहिजे आणि तुम्ही खुर्च्या खाली केल्या पाहिजे. हे ही जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. धिक्कार असो, धिक्कार असो, संबंधित ठेकेदारावर गुन्हा.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.